Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अयोध्येतून श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उद्घाटन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त सर्वत्र अभिमंत्रित अक्षता कलश आणण्यात येत असून चोराडे येथे आलेल्या अभिमंत्रित मंगल अक्षता कलशाची भव्य मिरवणूक ग्रामस्थांच्या वतीने पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली. महिला व पुरुष भजनी मंडळी भगव्या पताका घेऊन पारंपरिक वेशभूषेमध्ये तबला वाद्यांच्या गजरात मोठ्या आध्यात्मिक वातावरणातून या मंगल कलश अक्षतांची ग्राम मिरवणूक परिक्रमा रथातून पूर्ण झाली. गावातील ग्रामस्थांनी स्वागतासाठी परिक्रमा मार्गामध्ये रस्त्याच्या दुतर्फा काढलेल्या रांगोळ्या सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. गावातील ग्रामस्थांसह महिला वर्गही उत्साहाने उपस्थित होते. या ग्राम मिरवणूक परिक्रमेसाठी सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. ही मिरवणूक शहीद जवान सुरेश पिसाळ यांच्या स्मारकापासून सुरू होऊन गणपती मंदिर, महादेव मंदिर, ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर, श्री राम मंदिर, श्री हनुमान मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय, मायाक्का मंदिर, दत्त मंदिर, एस टी स्टँड या मार्गाने होऊन पुढे श्रीराम मंदिर येथे या अभिमंत्रित मंगल अक्षता कलशाची आरती करून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. Bureau report, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.